हाय मित्रमैत्रिणींनो, बघा आमचा अजूनही मोठा व्हिडिओ टाकते. हर्षू बाय बाय कर, बाय बाय कर, गिलास ठेव खाली, बाय बाय कर, बाय बाय सगळ्यांना म्हणा. पिल्लू बाय बाय कर. हे पहा आमचा पसारा एवढा आहे. औरंगाबादला आम्ही सुरुवातीला आलो तर आम्ही काहीच आणलं नव्हतं. हे पसारा आम्ही हळूहळू घेतला इथं. एवढी रूम तीन हजाराची, एवढी छोटी रूम आहे तरी पण तीन हजाराची. इकडून पायऱ्या येतात उतरायला खाली. हे माझा हर्षू. हर्षू म्हणते चप्पल घाल मम्मी. कोणती चप्पल घालू पिल्लू मी? ती घालू? इकडून वळाण्या बांधलेल्या आहेत. हे बघा धुणं वाळू घालायले. चल हर्षू मी चप्पल घालते, चल चल. हर्षू काय हर हर्षू मला म्हणते मम्मी चप्पल घाल म्हणते. हर्षू मम्मा आता चल, कोणती चप्पल घालू मी? चल बरं मला चप्पल दे, दे मला चप्पल, ती घालू दे दे. मग आता मी चप्पल घातली, आता हर्षूला वाटते मला शूज घालावं आणि बाहेर फिरायला न्यावं. काय हम्म. पप्पा कामावरती गेले.